डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले संपूर्ण आयुष्य भारतातील मागासवर्गीय, दलित, गरीब यांच्या उन्नतीसाठी खर्ची केले. ते एक प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ, न्यायशास्त्रज्ञ आणि राजकारणी होते. बाबासाहेबांनी केवळ सामाजिक न्याय आणि सामाजिक विषमतेविरुद्धच लढा दिला नाही, तर महिला सक्षमीकरणासाठीही बाबासाहेबांनी खूप काम केले. 14 एप्रिल रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि देशातील महान नेते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव कल्याण शहराच्या वतीने कल्याण पश्चिमेत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. युवा कार्यकर्ता किरण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली हे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो भीमसैनिकांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. समितीचे विश्वस्त राजा सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी भीम जयंतीनिमित्त कल्याण शहरामध्ये भव्य दिव्य रॅली निघत असते. कार्यक्रमात समितीचे विश्वस्त राजा सावंत म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मानवतेची शिकवण देणारे राष्ट्रपुरुष होते. त्यांचा विचार जगाला मार्गदर्शक ठरणारा असून युवकांनी शिक्षणातून समाजासाठी काम करावे, राष्ट्रपुरुषांच्या विचारांचे अनुकरण करावे, समाजात द्रोही निर्माण करण्यापासून सावध राहताना कुटुंबाच्या, तालुक्याचा, देशाच्या विकासासाठी योगदान द्यावे असे आवाहन देखील केले.
दादा, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. बाबासाहेबांचा सर्वात मोठा संदेश होता की शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. तर आम्ही दोघं एकत्र येऊन याचा एकच सर्व समाजाला मेसेज जातो आहे किंवा पूर्ण कल्याणकरांना मेसेज जातो आहे की आम्ही दोघं एकत्र येऊन चांगल्या भव्य दिव्य प्रकारे ही रॅली आणि ही मिरवणूक मोठ्या जल्लोषात साजरी करत आहे बाबासाहेबांची जयंती.
कशी प्रकारची रूपरेषा असेल?
माझ्या रॅलीच्या रूपरेषामध्ये सर्व धर्मसमभाव, 18 पगड जातीचे शिवाजी महाराजांचा जो मेसेज होता आणि बाबासाहेबांनी सर्व समाजाला एकत्र घेऊन जे काही संघर्ष केले, जे काही निर्णय घेतले, त्या संदर्भातच मी मेसेज ठेवलेला आहे की सर्व धर्मसमभाव करून.
कुठून ते कुठपर्यंत रॅली निघते?
रॅली आपली सदानंद चौकपासून शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि शिवाजी महाराज चौकापासून कल्याण उद्यानाकडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाकडे.